नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. TV1 मराठीचा चौथा वर्धापन दिन व पुरस्कार वितरण सोहळा उद्या दिनांक 25/2/2024 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता जत येथील सोनाई मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न होतोय. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने खास करून सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय संजय काका पाटील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी खास करून जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप, केंद्रीय संचालक इंडिया दिल्लीचे माननीय डॉक्टर रवींद्र आरळी, जत तालुक्याचे ज्येष्ठ नेते व माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे व या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी असणार आहेत जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत. या मान्यवरांच्या उपस्थितीबरोबर तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. उद्या रविवारी सकाळी 11 वाजता जत येथील सातारा रोड येथील सोनाई मंगल कार्यालयामध्ये हा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तालुक्यातील अनेक मान्यवरांचा या ठिकाणी TV1 मराठीच्या वतीनं पुरस्कार देऊन त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात येणार आहे. अशा या भव्य दिव्य अशा चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने जत शहर व तालुक्यातील व संपूर्ण सांगली जिल्ह्यातील अनेक मान्यवर या ठिकाणी खास करून उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने चौथा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होते. गेल्या 4 वर्षामध्ये TV1 मराठीच्या माध्यमातून संपूर्ण सांगली जिल्ह्यातील समस्या सोडण्यासाठी TV1 Marathi एक पाऊल पुढे नेहमी राहिलेलं आहे. यापुढे सुद्धा TV1 मराठीच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यासह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील समस्या सोडण्यासाठी TV1 Marathi एक पाऊल या निमित्तानं पुढे राहील, एवढीच मी ग्वाही या निमित्तानं देतोय. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.